डिपॉझिट न भरल्यामुळे तनिषा भिसे नामक गरोदर महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने आता इमर्जन्सी अथवा प्रसूतीसाठी येणाऱ्या रुग्णांकडून कोणतेही डिपॉझिट न घेण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे गत 2 दिवसापासून या रुग्णालयावर होणाऱ्या चौफेर टीकेची धार आता काहीशी बोथट होण्याची शक्यता आहे. दीनानाथ रुग्णालयाचे ट्रस्टी धनंजय केळकर यांनी एका निवेदनाद्वारे विश्वस्तांनी घेतलेल्या निर्णयाची माहिती दिली आहे. या निर्णयानुसार तनिषा भिसे यांचा मृत्यू एक दुर्दैवी घटना आहे. यामुळे रुग्णालय प्रशासनाची मान खाली गेली आहे. आता येथून पुढे दीनानाथ रुग्णालयात इमर्जन्सीमध्ये येणाऱ्या कोणत्याही रुग्णांकडून अनामत रक्कम अर्थात डिपॉझिट घेतले जाणार नाही. मग सदर रुग्ण डिलिव्हरी विभागात आलेला असो किंवा मुलांच्या विभागात आलेला असो. प्रस्तुत रुग्णालय सर्वच गरीब व गरजू रुग्णांची मदत करण्याचे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून वाटचाल करत आहे.